I T premier या कंपनीच्या खालती म्हणजे इन्स्टिट्यूटच्या खालती आज मागणी करायला आलो एक छोटंसं की या मुलांची फसवणूक झाली आहे. बाहेर बाहेरच्या राज्यातून, जिल्ह्यातून ही मुलं आलेली आहेत. त्या मुलांना I T कंपनीचं एक सेशन घेऊन, एक इन्स्टिट्यूटचा कोर्स करून त्याच्यावरती यांना दीड दीड पावणे दोन लाख रुपये भरून घेऊन यांना पाच पाच सहा सहा लाख रुपये नोकरीला लावेल असं आश्वासन यांनी दिलं आहे. पण वास्तविक पाहता असं काही झालं नाही. छोट छोट्या फ्लॅटमध्ये कंपन्या यांच्याच आहेत. त्या दहा पाच पंधरा कंपन्यांना या लोकांना पाठवतात, काम करून घेतात आणि फी वगैरे काही देत नाही, पगार वगैरे देत नाही आणि परत पाठवतात. अशी फसवणूक होऊ नये म्हणून आज इथे एवढी जेवढी काही मुलं आहेत, यापेक्षा जास्त मुलं ऑलरेडी गावाला आहेत, कुठं बाहेर आहेत, कुठेतरी नोकरीला आहेत. त्यांच्याकडे कंटाळून जाऊन नोकरी यांच्याकडनं तर लागत नाहीये, पण यांना कंटाळून जाऊन शेवटी यांनी बाहेरनं नोकरी केलेली आहे. तर यांना यांचे जे प्लेसमेंटचे घेतलेले पैसे लाख रुपये आहेत ते यांनी द्यावे. आणि ही कंपनी मागील फेसबुक लाईव्ह पासून दोन दिवस बंद आहे. हे यांचा गाशा गुंडाळून हे पळून जाण्याच्या तयारीत आहेत. यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच बोलतो मी. म्हणून यांच्या पण याच्या यांच्या बाईट घेता.
पुढे ना, खाली हात मागं पकड ना, ते पोस्टर पकड ना.
आम्ही इथे क्लास लावला होता सुरुवातीला. आम्ही जेव्हा ऍडमिशन घेतलं होतं तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्ही एक लाख तीस हजार फी भरताय, मग तुम्हाला जर प्लेसमेंट नाही भेटली तर तुमचा अठरा टक्के जीएसटी कट करून ती फीस तुम्हाला आम्ही रिटर्न देऊ. पण असं काही झालं नाही. त्यांनी आम्हाला सांगताना असं काहीच सांगितलं नव्हतं की एक लाख फीस तुमची ट्रेनिंगची असेल किंवा तीस लाख फी तुमची प्लेसमेंटची असेल. आणि जे ते एल ओ I through बोलतायत तो एल ओ I सुद्धा आम्ही मागून घेतलाय, तो पण त्यांनी आम्हाला एक महिन्याने दिलाय. आणि सांगताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं असं की तुमचा जो कोर्स असेल तो चार मंथचा असेल. चार मंथ म्हणता म्हणता त्यांनी आठ महिने लावले. आणि त्यानंतर हे पण बोलले होते, फोर मंथनी जर तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये प्लेस नाही झालात तर तुम्हाला आम्ही इंटर्नशिप देऊ, ती सुद्धा दिलेली नाही. आणि म्हणतायत तुम्ही अनपेड इंटर्नशिप करा.
आर्थिक नुकसान काय झालं?
आर्थिक नुकसान म्हणजे आमचा टाइम पण खूप गेलाय, आमचे पैसे पण गेलेत, रिफंड पाहिजे ना आम्हाला, ते सुद्धा देत नाहीत. आता बोलतात रिफंड पॉलिसी बंद आहे.
आता कंपनी कुठे आहे आणि ती लोक कुठे गेली?
ती अ, ते त्यां- त्यांनी आता अ, हे सुट्टी दिली आहे दोन दिवस क्लाससाठी.
मी म्हणतो आम्हाला आमचे पैसे मिळालेच पाहिजे. तू जोरात बोलायचं हा,
बघा बघा, मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे, आम्हाला आमचे पैसे परत.
मी म्हणतो मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे. तुम्ही म्हणा आम्हाला आमचे पैसे मिळालेच पाहिजे. मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे, मिळालेच पाहिजे.